अखेर महाराष्ट्राचे लाडके मंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केली असून लाडक्या बहिणींसाठी 3700 कोटींचा निधी दादांनी कालच सही करून महाराष्ट्र सरकारच्या हाती सुपूर्द केला. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3700 करोड या रुपयांपैकी त्यांचे येणारे पैसे आता जमा होणार. मात्र अजितदादा पवार यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट देखील या ठिकाणी सांगितली असून ज्या बहिणींच्या घरामध्ये खूप चांगलं आहे, ज्यांच्या घरातलं उदरनिर्वाहता खूप चांगले आहेत, त्यांनी मात्र या योजनेचा लाभ सोडावा असं अजित पवारांनी रोखठोक त्यांना म्हटलं आहे. ज्यांच्या घरची परिस्थिती चांगली असून ते लाभ घेत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यास देखील मागे पुढे बघणार नाही असे अजित पवारांनी म्हटलं आहे. मात्र अजित पवारांनी 3700 कोटी रुपये हे मिळणार, परंतु कुणाकोणाला मिळणार हे देखील सांगितले आणि आज सकाळीच हे पैसे शेतकऱ्यांच्या महिलांच्या खात्यावरती पाठवण्यास सुरुवात झाली असून त्यासाठी अजितदादांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी महिलांसाठी देखील सांगितल्या आहेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत, तुम्हाला का येणार नाहीत पैसे आणि तुमचे पैसे का थांबतील हे देखील दादांनी सांगितलं आहे. तेव्हा तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या या दोन गोष्टी हव्या आहेत याची सविस्तर माहिती देखील अजितदादांनी सांगितली. लाडक्या बहिणींचे दादा अजितदादा यांनी खूप मोठी घोषणा करत जवळजवळ पुढच्या 6 महिन्यांचा निधी लाडक्या बहिणींसाठी आत्ताच देऊन टाकल्यामुळे आता लाडके अजितदादा लाडक्या बहिणींचे दादा बनले आहेत अशी बातमी सध्या सगळीकडे सोशल मीडियावरती फिरू लागली. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढील 8 दिवस तुमच्या अर्जाची छाननी होत असताना तुमच्याकडे चार चाकी गाडी नसणे हे खूप आवश्यक आहे. जर चार चाकी गाडी असेल परंतु तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखाच्या खाली असेल तर मात्र तुम्ही काय करायचं हा देखील मोठा प्रश्न अजित पवारांना विचारण्यात आला होता. तेव्हा त्याला त्यांनी काय उत्तर दिलं आणि लाडक्या बहिणींचे कुणाचे पैसे आता पुढच्या 7व्या हप्त्यापासून बंद होतील हे देखील त्यांनी सांगितलं आहे. तेव्हा तुम्हाला काय करावं लागेल हे देखील आपण पुढील 1 मिनिटामध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहिणींसाठीच्या महाराष्ट्र सरकारकडून येणाऱ्या सगळ्या अपडेट तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवरती मिळतील. सरकारने अजितदादा पवारांनी सकाळी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल तर मात्र तुम्हाला पैसे आता येणार नाहीत, तुमचे पैसे बंद होतील, ही मोठी घोषणा अजितदादा पवार यांनी सांगितली. त्यानंतर त्यांनी पुढची एक महत्त्वाची गोष्ट लाडक्या बहिणींना सांगून दिली आहे. ती त्यांनी असं म्हटलं आहे की जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांची गरज भासणार नाही, त्यांचे पैसे कंटिन्यू चालू राहतील, त्यांच्या खात्यावरती 2100 रुपये आता 7व्या हप्त्यानुसार येतील, तेव्हा त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. मात्र तुमच्याकडे जर पांढऱ्या रंगाचं आणि केसरी रंगाचं राशन कार्ड असेल आणि जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल तर मात्र तुम्हाला खूप मोठ्या दुविधा स्थिती निर्माण होऊ शकते, कारण की तुमच्या खात्यावर पैसे येणार नाही असं देखील होऊ शकतं. त्यामुळे तुमच्याकडे 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला देखील असणं गरजेचं आहे. ही देखील महत्त्वाची गोष्ट दादांनी सांगितली. तेव्हा तुम्ही एक काढून ठेवा तुमच्याजवळ. जर सरकारने अचानक जर मागितलं तर तुम्ही काय करणार, कारण की तुमचे पैसे बंद होतील. त्यामुळे या दोन महत्त्वाच्या बाबी त्यांनी सांगितल्या. त्यामुळे 3700 कोटींपैकी 78 कोटी रुपये आता या महिन्याला लागतील. मात्र अजितदादा पवार यांनी सांगितल्याप्रमाणे आता महाराष्ट्रातील ज्यांच्या ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहेत किंवा ज्यांच्या ज्यांच्या घरी चांगल्या प्रकारचं बागायत क्षेत्र आहे त्यांना देखील हे आता पैसे येणार नाहीत, ते देखील पैसे आम्ही बंद करू. यामुळे नक्कीच लाडक्या बहिणींचा आनंद होणारा तो निराशा झाली असून पुढील काही कारणास्तव त्यांच्यावर पैसे जर आले नाहीत तर सरकारवरती रोष देखील होऊ शकतो. परंतु अजितदादा रोखठोक बोलले आहेत, तेव्हा बोलण्यामुळे त्यांच्या आगामी काळामध्ये महिलांच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत हे देखील त्यांनी सांगितलं आहे. कोणाच्या खात्यावर पैसे आले नाहीत तुम्ही देखील कमेंट करून आम्हाला सांगा. धन्यवाद.